नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसैनिकांसाठी आणि तमाम मनसे सैनिकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. बातमी येत आहे थेट मातोश्रीवरून. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपलं बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रांनो, मनसेच्या स्थापनेनंतर राज ठाकरे पहिल्यांदाच मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. उद्धव ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे मातोश्रीवर आले आहेत. त्यांनी पुष्पगुच्छ देत उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील दिल्या आहेत. ठाकरे बंधूंना पुन्हा एकत्र बघण्याची संधी जनतेला मिळाली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना मातोश्रीवर एकाच मंचावर येताना पाहून कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. मातोश्रीवर आनंदाचे वातावरण झाले. दोन हजार बारा नंतर राज ठाकरे पहिल्यांदाच मातोश्रीवर आले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे मातोश्रीवर आले आहेत. मनसेच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी व शुभेच्छा देण्यासाठी मातोश्रीवर आले आहेत. मनसे नेते बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई हे देखील यावेळी मातोश्रीवर उपस्थित होते. अशामध्ये उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आता मनसेची आणि शिवसेनेची युती होणार का व युतीबाबत चर्चा होणार का, अशी राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात चर्चा होत आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती व्हावी का? युती जर झाली तर मुंबईमध्ये पुन्हा एकदा ठाकरे बंधूंची सत्ता येईल का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अजूनही आपलं बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.